करायला लागली बघा दळण. नाही एवढंसं गहू, थोडस. रेशनचं काय नाही आपल्याकडं, रेशनचं त्यांच्या ते खात्याची. म्हणून बघा एवढंसं गहू एवढं दळायचं, नीट केलं पाहिजे का नाही? म्हणून म्हणलं दळण नीट करून दे, मग दळून आणतो. आणि काय करायचं मित्रांनो, सकाळपासून पाऊस चालू होता, रेडकासनी खायला काय नाही, वैरण नाही, बांधाचं गवात कापलं, रेडकासनी टाकलं. काय करायचं, ही वेळ आली. आणि स्वयंपाक अजून मी केला नाही, स्वयंपाक अजून केला नाही. पोराची दुध पाजली, फरसाण होतं त्यातलं दिलं मोनाला. मोनाचं पेपर आहे म्हणून मोना एकटीच गेली आणि बापू घरी आला. बापूला म्हणली नाही मी नेत, पेपर आहेत माझं, म्हणून म्हणलं जातो. म्हणून बापू हाय बघा घरी. तर बापू म्हणतो उरक ताय, मला चपाती कर, मला कालवण कर डाळीचं, खाऊ दे म्हणतो. आता करायचं आहे बघा स्वयंपाक, पण आधी पीठ संपलंय गव्हाचं. पोरासनी लागते त्या डब्याला चपात्या, म्हणून म्हणलं गहू नीट करून द्यावं होतं. मग गहू नीट केलं म्हणजे मग
नीट कर, नाही तर खडं ठेवशील त्या.
नाही ना, करते की.
आता दुपारचं आज लाईट आहे, जाऊन आणतोय लगेच गिरणीहून दळून, गर्दी नसती.
गेली लाईट.
गेले का? आज बुधवार असल्यामुळे लाईटीच बी खरं नाही.
लाईटचं काय
बरं दिस मावळ तंत्र आणतो.
आणावं लागतंय
गहू संपले का? थोडं जायचे.
नाही ठीक.
आज आणायला लागते म्हणायचं.
आणा जाऊ. तिथं दळाय ठेवा आणि तसं ठिक घेऊन या.
कुठला आणायचं? मयूरच आणायचं ना?
मयूर आणा, कुठलं बी आणा, कसलं बी आणलं चालतंय.
अगं ती आपण गहू ज्वारी बाजरी नीट करायला तसली चाळण आणूया, ती खडं पडते बघ खाली तसं.
हे खेळ माझीच रांग आहे की लग्नात, पण त्याला काय खडाय नाही ते एवढं, म्हणून म्हणलं हे चांगलं गहू आहे. तर एखादा किडा सडा असला तर काढाय पाहिजे ना, मशी किडा असते ते.
चांगला आहे गहू.
होय होय होय, तर बरं आहे. तर काय पैसा नव्हता का चांगला? गव्हाला पैसा लागतोय.
आज काय झालं, रात्री जी पाऊस चालू झाला आहे मध्यम, आता उघडल्या त्यामुळं आणि सगळं जाण भिजले.
ते आता उघडलाय. दळण बी भिजलंय बघा. रात्री जेवाय बसलो तर बदा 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 चालू झालं. काय करायचं, उठाय बी येईना आणि बसाय बी येईना. जावा तर बदा बदा भिजतंय म्हणलं. आता भिजण्यापेक्षा मग भिजू दे जळानात म्हणलं.
आता जाण हडकल्याशिवाय स्वयंपाक करायचे येत नाही.
करता येत नाही.
सगळ्या चुलीतलं पाणीच पाणी झाले.
पाणी पचपच करतोय.
दुपारची चूल पेटवून आता करून ठेवते की परत तर काय सांगता येते, पाऊस एकदा चालू झालेला उघडत नाही आणि एकदा बंद झालेला लवकर येत नाही. काय करायचं? एकसारखं आहे का? अवघड गाणं आहे नुसतं. बाजरी त्यातली आणू का थोडी व?
हं?
बाजरीची बी संपत आले थोडस, एवढं अर्धे ताट आहे.
बाजरी संपली का?
थोडीशी एवढंच आहे, अर्ध ताट आहे पीठ.
असं गहूच भरायचं.
मग एवढे गव्हाच तुम्ही जायला आता.
मग काय काय लय पिढी आणून पण ती खराब होते का दोघाला ना?
खराब होत की.
मोहनाला बापरे किती लागतंय?
मग परत करू काय 2-4 दिवसांनी? 2-4 दिवस.
लय दिवस पीठ ठेवून पण ती चांगलं लागत नाही. पण बापाला फक्त चपाती आवडती ते, मोहनाला भाकरी आवडती ते.
होय, मोना तर लय शेण चालू आहे.
बापू, तुला चपाती आवडते का भाकरी आवडते?
भाकरी.
आता भाकरी खातोय, आधी मला चपाती खायचं म्हणलं.
चपाती नाही, भाकरी पाहिजे.
बापुन्या, तू शाळेत का बरं गेला नाही रे?
नाही.
हा? होय?
त्याचं अजून शाळेत नाव नाही, नुसतं मोकळा जाऊन बसतोय. त्याला पाठी पेन्शन आणली आहे ना बापू, पेन्शन आणली ना?
नाही.
हा.
पुढं आणलाय पुढा.
अजून चालू झाला पाऊस बघ.
मारो.
बाहेर टिपकाय लागले.
बघू.
बारीक बारीक चालू.
काय करायचं देवा, काय नाही सांगताच येईना.
आता जाय येत नाही, बारीक बारीक चालू झाला पाऊस.
आवाज जायचं नाही पण पोटाला अन्न नको घालायला. जनावर राखायची कशी? बाबा करून खाऊ द्या आम्हाला दम जरा. नाही शेड मध्ये माग मला चूल मांडावं लागत.
चांगलं नीट बघून निवड.
चांगलं निवडल्याशिवाय आहे का? पाऊस आलाच बघा. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस? आमच्याकडे रात्रीपासून पडते, भावना झाली आता पावसाची. येईल वाटतंय आता.
लय मोठा येईल हो.
रक्षाबंधनला पाऊस असतो आहे का नाही हो?
हम्म.
रक्षाबंधन परत घटात आणि दिवाळीत पाऊस असतो. दिवाळी खाऊन देत नाही आणि घटात काय धुणं सारवण करून देत नाही.
अवघड आहे रे देवा, काय काय. त्या पावसाने काय मोठंच हे केलंय. वा, गॅस आणा की. अहो, सोनं नाही की नाही, गॅस तरी आणावं. आ आता हे नवरा बोलायचं बंद झाला. काय म्हणते तुम्हाला मी? गॅस आणा की. औ.
बरं, आणू.
कवा कवा?
बघू आता, आहे पण चुलीच बरं आहे.
चुलीवर बरं आहे. पावसा पाण्याचं काय होतं? जाळून फोडून द्या बरं आता. मी आता स्वयंपाकच करत.
बरं, फोड तुझा.
फोडा.
मी न बापू आज बाराबर जाळून फोडतो, बघतो. बापू.
काय?
आपण जाळून आणू बाराबर.
पाऊस तर काय हे करायला लागलाय. बरं होतं पाऊस नव्हता तेच नाही, पण जनावराला नव्हतं काय चारायला. अवघड आहे. गॅस असला म्हणजे कशात टेन्शन नसतंय, करा येतं. निम्या रातचं तर निम्या रातचं, नाही दुपारचं तर दुपारचं करून खाय येतं. गहू संपले बरं का, आता पुरतं जायचं, ध्यानात राहू द्या.
आणतो का आता? ठिकच आणतो एक का दोन ठिकाणी एकदम?
तुम्हाला गॅस आणा म्हणलं तर आणा नाव आणि दोन ठिकी काय कर आणताय जाय तुम्ही.
अगं, 100% आता ना एवढं गहू राहिले, गहू चांगला आहे का?
गहू चांगलंच आहे की. गहू कुठं वाईट?
एक नंबर.
तुम्हाला चपाती आवडते का भाकरी?
चपाती.
भाकरी खायची असते का? रात्रीची तेवढी गरम गरम भाकर दी मला आणि सकाळची शिळी खाऊ वाटत नाही. चपात्या पाहिजे त्या. चपात्या म्हणजे 2 दिवसाच्या असले तरी चालते.